वस्त्रनगरी इचलकरंजीत आज विघ्नहर्ता गणरायाचं भक्तिमय वातावरणात आणि जल्लोषात स्वागत करण्यात आलं. घरोघरी विधिवत पूजा करून श्रींची प्रतिष्ठापना करण्यात आली. तर सायंकाळी इचलकरंजीतील सार्वजनिक मंडळांनी भव्य मिरवणुका काढल्या. पोलीस प्रशासनाचं इचलकरंजीतील गणेश उत्सवावर बारकाईनं लक्ष आहे.
इचलकरंजी परिसरात गणेशोत्सव मोठ्या उत्साहात साजरा होतो. गेल्या आठ दिवसांपासून घरोघरी श्रींच्या प्रतिष्ठापनेसाठी आवश्यक पूजा साहित्य, प्रसाद यासह सजावटीच्या साहित्य खरेदीसाठी बाजारपेठेत झुंबड उडाली होती. इचलकरंजीत काही सार्वजनिक मंडळांनी तर तीन चार दिवसांपूर्वीच मिरवणुका काढून गणेशमूर्ती आणल्या आहेत. तर अनेक नावाजलेल्या मंडळांनी आपल्या गणेशमूर्ती गांधी पुतळा चौकात आणून ठेवल्या होत्या. त्यामुळे हा चौक गजबजून गेला होता. आज गणेश चतुर्थीच्या दिवशी सकाळपासूनच श्रींच्या मूर्ती घरी नेण्यासाठी प्रचंड गर्दी झाली होती. पारंपरिक वाद्यांचा गजर करत अनेक नागरिकांनी घरगुती गणपतीच्याही मिरवणुका काढल्या. घरोघरी मोदकाचा नैवेद्य दाखवण्यासाठी महिला वर्गाची धांदल सुरू होती. दुपारनंतर इचलकरंजीतील सार्वजनिक मंडळांच्या मिरवणुकांना प्रारंभ झाला. पारंपरिक वाद्यांच्या गजरासह काही मंडळांनी डॉल्बीचा वापर केलाच. गणेश आगमनाच्या पार्श्वभूमीवर आज सकाळपासून शिवतीर्थ ते मोठे तळे हा मुख्य रस्ता गर्दीनं ओसंडून वाहत होता.